जळगाव जिल्ह्यातील जामिया नगर परिषदेने शहरातील रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या हातगाड्यांच्या अतिक्रमांवर बडगा उगारत कारवाई केली आहे मंत्री गिरीश महाजन यांनी स्वच्छ व सुंदर शहराच्या संकल्पना केली आहे अतिक्रमण काढल्यामुळे मात्र हातगाडी व्यावसायिकांमधून व्यक्त होत आहे शहरातील सर्व दिशांना जाण्यासाठी एक नव मार्ग आहे ज्यात मुख्य रस्त्यावर दुतर्फा अनेक हातगाडी व्यावसायिकांनी अतिक्रमण केले आहे आधीच हातगाडी व्यावसायिकांचे अतिक्रमण त्यात खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांची वाहनामुळे शहरात दिवसांदिवस वाहतूक कोंडीचा प्रश्न हा गंभीर होत चालला असून वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न सोडवा याकरता नगरपालिकेने पुन्हा हो हा प्रयत्न सुरू केलेला असून अतिक्रमण करण्याचे निर्णय अंमलबजावणी घेण्यात आलेले आहे यामुळे काही ठिकाणी पालिकेच्या कर्मचारी व हातगाड्याच्या व्यावसायिकांमध्ये शाब्दिक वादही निर्माण झाले अतिक्रमण करण्यासाठी अधिकारी नितीन बाबू निरीक्षक मधुकर कासार संपूर्ण टीम रस्त्यावर उतरले होते यावेळी पालिकेच्या कार्यामुळे बाजारपेठेमध्ये धावपळ उडायला दिसून आले <inaudible> <गयाँ गसाट। inaudible>